सौ. रोहिणी अतुल बेले, सांगली यांचा नवदुर्गा अवॉर्ड 2025ने सन्मान. मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या वतीने नवदुर्गा अवॉर्ड 2025 तसेच टीचर्स एक्सलन्स अवॉर्ड 2025 वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी क्लबचे असिस्टंट गव्हर्नर माननीय धर्मेंद्र खिलारे साहेब यांच्या शुभ हस्ते या पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. यावेळी रोटरी क्लब मिरजचे अध्यक्ष ॲडव्होकेट स्वानंद कौलगुड, रोटरी क्लब मिरजचे सेक्रेटरी ज्ञानराज सावंत, रोटेरियन गिरीश लांडगे, अभय गुळवणी, चैतन्य कौलगुड, रवींद्र फडके सर, सचिन हंडीफोड, वैभव कौलगुड, डॉक्टर विजयकुमार कांबळे, राजेंद्र नागरगोजे, उद्योजक महेश पाटील, ट्रेझरर ओमकार बोंगाळे, मिरज सुधार समितीचे अध्यक्ष राकेश तामगावे तसेच इतर रोटरी क्लबचे सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.